मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. होळी आणि धुळवड साजरी करून घरी येताना मामा आणि भाच्यावर काळाने घाला घातला आहे. घरी पोहोचण्याआधीच दोघांचा वाटेत मृत्यू झाला आहे. ऐन सणासुदीच्या दिवशी होळी पेटवून आनंदित झालेल्या कुटुंबावर दोघांच्या मृतदेहाला अग्नी देण्याची वेळ आली आहे. एकाच दिवशी मामा भाच्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. प्रल्हाद माळी आणि मनोज जोगारी असं मृत पावलेल्या मामा भाच्याचं नाव आहे. शुक्रवारी दोघंही होळी धुळवड साजरी करून घरी जात होते. दरम्यान मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील भारोळ गावाच्या हद्दीत त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की दोघांचा जागीच मृत्यू झाला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील शिरसाट वज्रेश्वरी येथील रहिवासी असणारे प्रल्हाद माळी आणि त्यांच्या बहिणीचा मुलगा मनोज जोगारी दोघं होळीच्या कार्यक्रमासाठी ढेकाळे मनोर येथे गेले होते. ते दोघं यामाहा कंपनीच्या दुचाकीवरून अहमदाबाद महामार्गावरून शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास येत होते. महामार्गावर ढेकाळे येथे दुचाकी भरधाव वेगानं येत असताना लोखंडी ब्रिजजवळ दुचाकीवरील नियंत्रण गेल्याने दुचाकी दुभाजकाला धडकून दोघे रस्त्यावर पडून जखमी झाले. या दोघांचा मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मांडवी पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवले. मामा भाच्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने भिन्नार गावात शोककळा पसरली आहे. या घटनेची नोंद मांडवी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास मांडवी पोलीस करत आहेत. खरंच होळीच्या दिवशी अशी दुःखद घटना घडल्यामुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये अशी दुःखद घटना घडली आहे.